नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे छोल्याच्या चण्यापासून. जे आपण छोल्याची भाजी बनवतो ते चणे मी छान एक वाटीभर भिजत घातले होते 4-5 तास आणि 4-5 तासात छान भिजले, टम फुगून आलेले आहे आणि त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. छोले म्हणजे चणे, चण्यामध्ये छान प्रोटीन फायबर असतं, आपल्या शरीरासाठी खूप असा उपयोगी पदार्थ आहे. आणि मी बनवणार आहे वेगळा पदार्थ, ना छोले ना चाट, पण वेगळाच पदार्थ होणार आहे. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला छान निवडून घ्यायची आहे आणि देठासकट घ्यायची आहे. फक्त थोडे पुढचे बुडखं असतील ती काढून टाकायची आणि आपण निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कोथिंबीरचा स्वाद त्या रेसिपीमध्ये एकदम मस्त येतो. आता झालेली आहे निवडून, आपण आता पाण्यामध्ये घालून घेऊ. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगते, आपल्याला मिक्सरच्या भांड्यात आलं, मिरच्या आणि 4-5 पाकळ्या लसणाच्या ते घालून घ्यायचं आहे आणि मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. आता मी एका भांड्यामध्ये कोथिंबीर ठेवते, छान स्वच्छ धुवून घेते. आता हे मिक्सरचं भांडं घेतलं होतं मी, अद्रक आलं, मिरच्या आणि लसूण घालून त्याच भांड्यामध्ये आपल्याला छोलेसुद्धा घालून घ्यायचे आहे आणि छान बारीक वाटायचे. अगदी मस्तच रेसिपी होणार आहे, तुम्ही कधी पाहिली नसेल अशी. आता वाटून झालेलं आहे, मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि भरपूर कोथिंबीर स्वच्छ धुवून मी कापून घेतलेली आहे बारीक. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे, हे आहे बाजरीचं पीठ, 2 वाट्या घालायचं आहे. हाय का ना हेल्दी रेसिपी, कधी पाहिलीच नसेल अशी रेसिपी आहे. आता छान तीळ घालायचे आहे 2 चमचे भर सफेद तीळ आणि थोडेसे आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आणि आता वरून ओवासुद्धा हाताने चोळून घालायचा आहे छान असं. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हळद घालून घेऊ. घरगुती मसाला आहे, काश्मीरी मसाला आहे आणि ही आहे धणा जिरा पावडर. आपण गरम मसाला आधीच घातलेला आहे. हे सगळं आता आपल्याला छान मिक्स करायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला घालायचं आहे 1 चमचाभर असं तेल घालून घ्यायचं आहे.
तेलाचा हात आपण त्याच्यामध्ये लावतो म्हणतो तसंच तेलाचं थोडंसं मोहन घालून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, असंच सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. अजिबात पाणी घालायची गरज लागत नाही. पहा, नुसतं तेवढ्या चण्या छोल्याच्या प्युरीमध्ये आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळल्यानंतर पुढची कृती काय करायची आहे पहा. छान झालेलं आहे आणि मी चाळण घेतलेली आहे. चाळणीला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि असे गोळे करून आपल्याला मुटकी करून रोल, सगळे रोल छान करून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता मी रोल करून घेते सगळे. पहा, 4 रोल होणार आहे, तेवढे आपल्याला चाळणीत ठेवून वाफवून घ्यायचे आहे. हातावरती करून घ्यायचं आहे, जास्त काही वेळही लागत नाही. आता झालेले आपले आणि चाळणीत सेट करून घ्यायचं आहे. थोडासा गॅप ठेवायचा आहे मध्ये. पाणी ठेवलेलं आहे वाफवायसाठी, उकळी आलेले आहे आणि त्याच्यात आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि वाफवून घ्यायचं आहे 10 मिनटं. 10 मिनटात आपल्या छान वड्या वाफवून होतात आणि अगदी वेगळी रेसिपी तयार होते. आता आपण एक पॅन ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. पहा, चण्याची डाळ घातलेली आहे, उडदाची डाळ घातलेली आहे, ती छान परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर थोडीशी मेथी दाणे घालायचे आहेत, जिरं घालायचं आहे, धणे 1 चमचा घालायचा आहे. मेथीचे दाणे असे 10-15 घालायचे, जास्त घालायचे नाही, नाहीतर कडू होईल. ते सगळं असं खमंग परतून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यात थोडंसं तेल घालते, म्हणजे छान टेक्स्चर येतं त्याला. भाजून घेतलेला खमंगपणा तर येतोच, पण त्या रेसिपीमध्ये टिकण्यासाठी सुद्धा उपयोगी पडतं. आता मी बेडगी मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी 2 लवंग्या मिरच्या घेतलेल्या आहे. जास्त तिखट करायची नाही आहे आपल्याला. आणि त्या पण 1 चमचाभर तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत.
आता झालेलं आहे छान परतून, ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि पुढे आपल्याला कांदा तो सुद्धा परतायचा आहे. कांदा परतायला थोडा वेळ लागतो म्हणून हलवून घ्यायचा आहे. आपल्याला काळा करून घ्यायचा नाही, नुसता कच्चापणा घालवायचा आहे. आणि त्याच्यात थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि लगेच टोमॅटोही टाकायचा आहे. त्याचासुद्धा आपल्याला कच्चापण घालवायचा आहे. जास्त भाजायचं नाही, नॉर्मल कच्चंपण जाण्यापुरती भाजून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये मी लसणाच्या पाकळ्या, अद्रक, आलं आणि आपले धणे, बडीशेप, जिरं आणि मिरच्या सगळं पहिलं वाटून घ्यायचं आहे. चण्याची डाळ आणि उडदाची डाळ हे सगळं वाटून आधी घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला त्याच्यात गूळ घातलाय मी आणि चिंच घातलेली आहे. थोडासा गूळ आणि थोडीशी चिंच घालायची आहे. आणि सगळं हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आपल्याला, कांदा आणि टॅमॅटो. मैत्रिणी, ह्याची आपल्याला उडपी चटणी बनवायची आहे. अगदी मस्त तोंडाला चव येणारी चटणी होते. त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि छान वाटून घ्यायचं आहे. पहा, वाटल्यानंतर बाउलमध्ये काढलेले आहे आणि तेल गरम केलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि थोडेसे तीळ घातलेले आहे सफेद आणि हिंग घालायचं आहे. छान फोडणी करून घ्यायची आपल्याला, थोडी थोडी घालायची आणि मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे पूर्ण आपल्या चटणीला ते लागलं जाती फोडणी. पहा, छान फोडणी बसलेली आहे खमंग, कलरही सुंदर आलेला आहे आपल्या चटणीचा. नक्की तुम्ही ही चटणी करून पहा. तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा मैत्रिणींनो. छान खमंग चटणी झालेली आहे. आता पाहू आपले वड्या झाल्यात का. पहा, आपल्या वड्या आता सुरी घालून बघू शिजल्यात का. झालेल्या आहे, अजिबात सुरीला काही चिटकत नाही. आता आपण काढून घेऊ आणि थंड करून घ्यायच्यात. छान खमंग वड्या आपल्याला ह्याच्या पाडायच्या आहेत थंड झाल्यानंतर. हाय का नाही बाजरीच्या पिठापासून एकदम हेल्दी रेसिपी. ज्यांना भाकरी आवडत नसेल बाजरीची त्यांनी ही रेसिपी नक्की करून पहा, छानच लागेल. आणि चहासोबतही खाऊ शकता तुम्ही, नाश्त्यालाही खाऊ शकता आणि पोटभरीची आहे त्याच्यामुळे तुम्ही जेवणात सुद्धा ही रेसिपी करू शकता. झालेल्या आहे आता वड्या पाडून आणि मी आता त्याला देणार आहे फोडणी. फोडणीमध्ये घालणार आहे तेल, जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि हिंगही थोडा घालणार आहे आणि तीळही सफेद घालणार आहे.
छान खमंग फोडणी करून घ्यायची आहे. थोडीशी हळद घालणार आहे कलर येण्यापुरती. आता आपल्या वड्या कापून घेतलेल्या आहे, त्यासुद्धा घालून घ्यायच्या आहे आणि खमंग परतायच्या आहे. मैत्रिणींनो, हेल्दी रेसिपी आहे, नक्की करून पहा. तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबत जा. आता तुम्हाला असा वरती टॉर्च करून सुद्धा हलवू शकता, म्हणजे आपल्या वड्या छान सगळं तेल लागलं जाईल. कमी तेलामध्ये आपल्या छान फोडणी द्यायची आहे. तळायचे असले तर तुम्ही तळू पण शकता, पण कमी तेल खाण्याचं असलं तर तुम्ही अशी फोडणी देऊन सुद्धा वड्या करू शकता. झालेले आहे पहा. आता मी वरून थोडासा चाट मसाला घालते. चाट मसाल्याने खूप छान चव लागते त्याची. आणि थोडंसं मी साखरही घालून घेणार आहे. चाट मसाला आंबट असतो, त्याच्यामुळे थोडीशी साखर घातली का त्याला त्याची चव आणखी मस्त वाढते. परतून घ्यायचं आहे चाट मसाला आणि साखर घातल्यानंतर झालेला आहे आणि आता आपण वाढून घेऊ. पहा मैत्रिणींनो, नक्की करून पहा हेल्दी अशा वड्या. तुम्हालाही नक्की आवडेल. तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा, त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा ह्या वड्या बाजरीच्या पिठाच्या कशा वाटल्या, छोल्याच्या चण्या घातलेल्या. चटणीचा कलरही भारी आले, वड्यांचाही कलर छानच आलेला आहे. वाढून घेतलेले आहे, एन्जॉय करा आणि आता भेटूया पुढच्या रेसिपीत. बाय मैत्रिणींनो, बाय बाय.